आता डॉक्टर पवार जे पुणे महानगरपालिकेमध्ये आरोग्य विभागामध्ये काम करतात, त्यांनी एक पत्र मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री दोन्ही यांना तिथं लिहिलेलं आहे. काय लिहिलंय त्यांनी? एका मंत्र्याने त्यांना कात्रज या ठिकाणी बोलून त्यांना चुकीचं काम करण्यासाठी सांगितलं. चुकीचं काम म्हणजे काय? एका टेंडरमध्ये हस्तक्षेप करण्यासाठी सांगितलं. एका जवळच्या व्यक्तीला टेंडर देण्यासाठी ते मॅनेज करा असं सांगितलं आणि मी करणार नाही हे जेव्हा सांगण्यात आलं तेव्हा त्या व्यक्तीला निलंबित करण्याचा प्रयत्न नाही तर तशी फाईल ही पुढे घेऊन गेले. आता ही जर व्यक्ती आरोग्य मंत्री असती तर मग अँब्युलन्स घोटाळा याच्यामध्ये साडेपाच हजार कोटी रुपये अशा खेकडा प्रवृत्तीच्या व्यक्तीने खाल्लेले आहेत. त्याच्याचबरोबर आपण बघितलं तर अजून काही गोष्टी त्या विभागामध्ये चुकीच्या चालू आहेत आणि याच्यातच जर आरोग्य विभागातल्या अधिकाऱ्यांना सांगून जर टेंडर मॅनेज करणं सांगितलं जात असेल तर मग डॉक्टर एकनाथजी शिंदे साहेबांना मी विनंती करतो की लवकरात लवकर तुम्ही सर्जरी करा, नाहीतर ही जी खेकड्याची प्रवृत्ती आहे ती आरोग्य विभागाला पोखरून पोखरून संपून टाकते. ठीक आहे.